नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण या फॅब्रिकपासून V neck कॉलर कुर्ती बनवणार आहे. हे फॅब्रिक हे रेयनचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि कम्युनिटी पोस्टवरही टाकत आहे. चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी हे दीड मीटर कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. आता आपण कापडला डबल फोल्ड केलेला आहे. आता इथून आपण हिप आप, आपली जेवढी हिप आहे त्याचा चौथा पार्ट प्लस तीन इंच ॲड केलेले आहेत, म्हणजे तेरा इंच घेतलेले आहे. आपली हिप चाळीस आहे, चाळीसचा चौथा पार्ट दहा इंच येतात, दहा इंचमध्ये तीन इंच ॲड केले आणि तेरा इंच येतात. आता तेरा इंचच्या इथून आपण हे कट करून घेऊया. आता आपण उंचीचं माप टाकूया. आपली उंची तीस आहे, तीस मध्ये एक इंच ॲड करायचा आहे, एकतीस वरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. आता हे आपण कट करून घेऊया. आता ही कॉलर कुर्ती आहे, त्याच्यामुळे इथे शोल्डरचं माप टाकताना शोल्डरचा हाफ करायचा आहे. शोल्डरचा हाफ, शोल्डर आपली पंधरा आहे, शोल्डरचा हाफ साडेसात होते, साडेसात वरती मार्किंग करायची आहे आणि मुंड्याचं माप ही आपण साडेसात वरतीच मार्क करून घ्यायचं आहे. आता इथून एक इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे मुंड्याचा आकार शेप देण्यासाठी आणि हा जॉईंट आपण इथे करून घ्यायचा आहे. आता इथून आपण अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे आणि कर्व शेप स्केलच्या साहाय्याने शेप देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी ही आपण पावणे तीन इंच ठेवायची आहे आणि हा आपला बॅक पार्ट आहे म्हणून गळा उंची ही आपली एक इंचाची ठेवणार आहे आणि हा आपण शेप देऊन घेऊया. आता अर्धा इंच आपण शोल्डर डाऊन करणार आहे.
आता इथे आपण चेस्टचा चौथा पार्ट प्लस दोन इंच टाकणार आहे. चेस्ट आपली चौतीस आहे, चौतीस मध्ये चार मिसळल्यानंतर ना छत्तीस होतात. चौतीस अंगावरून घेतलेलं माप आहे, त्याच्यामध्ये चार मिसळल्या छत्तीस होतात. छत्तीसचा चौथा पार्ट नऊ येतो. नऊ वरती आपण एक मार्किंग करायची आहे आणि पुढे दोन इंच शिलाईसाठी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं आहे. आता इथून आपण कमरेची उंची टाकायची आहे. कमरेची उंची चौदा इंचावरती आहे आणि सीटची उंची ही आपली एकवीस इंचावरती आहे. ह्या दोन्ही लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता इथे कमरेचा चौथा पार्ट टाकणार आहे. कंबर आपली एकोणतीस, चौथा पार्ट आपला सव्वा सात इंच येत आहेत, सव्वा सात इंच ठेवायचे आहेत आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हिप आपली चाळीस आहे, चाळीसचा चौथा पार्ट दहा इंच येतात, दहा इंचावरती एक मार्किंग करायची आहे आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. आता हे लाईनचे डॉट आहेत ते आपण एकमेकांना जॉईन करून घेऊया. आणि ह्या लाईन आहेत त्या आपण स्ट्रेट खाली ड्रॉ करून घेऊया. आता हे आपण कटिंग करूया. अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे.
आता आपण बॅक पार्टला फ्रंट पार्ट कटिंग करण्यासाठी यूज करणार आहे. बॅक पार्ट मी वरती ठेवलेला आहे आणि या साईडने बंद बाजू आहे, या साईडने तीन ते तीन इंच अंतर सोडून ठेवलेलं आहे बॅक पार्ट. हे बघा, या पद्धतीने तीन ते साडेतीन इंच अंतर माझं सोडून ठेवलेलं आहे.
आता हे अंतर आपण या साईडने असं फोल्ड करू शकतो. हे बघ, आणि आता इथे आपण मार्किंग करणार आहे फ्रंट पार्टची.
आता आपण फ्रंट पार्ट बाजूला करून ठेवूया. बॅक पार्ट आपण बाजूला केलेला आहे. आता आपण या मार्किंगवरती मापे टाकून घेऊया. आता आपल्याला फ्रंटच्या याच्यावरती फक्त मुंड्याचा आणि गळ्याचं मार्किंग करायचं आहे, बाकीचा शेप आपला ॲज it is राहणार आहे. आपण हा साडेसात वरती मार्क करून घेऊया मुंड्यासाठी आणि इथून एक इंच बाहेरच्या साईडला आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊया. आता इथून आपण अर्धा इंच घ्यायचा आहे पुढच्या मुंड्यासाठी आणि शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण गळ्यासाठी जे मार्किंग केलं होतं तिथून गळा टाकणार आहे. गळा आपण सात इंचावरती ठेवणार आहे. फ्रंटचा फ्रंटचा गळा सात इंचावरती मार्क करून घेऊया आणि शेप देऊन घेऊया व्ही नेकचा. आता आपण हे कटिंग करून घेऊया.
आता हा आपण आपण पार्ट ओपन करूया. हे आपलं तीन इंच जे दुमडलं होतं ते ओपन करूया. हे बघा, या पद्धतीने आपला हा फ्रंट पार्ट दिसत आहे. आता इथून हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आता ओपन झाल्यावरती हा पार्ट आपला दिसत आहे. हे बघा, या पार्टवरती आपल्या प्लेट्स येणार आहेत. या प्लॅट प्लॅटवरती आपल्या अशा छोट्या छोट्या प्लेट येणार आहेत या पद्धतीने. हे बघ, आता आपण अस्तरवरतीही त्याच पद्धतीने कटिंग करून ठेवूया. मी हा मेन फॅब्रिकचा पार्ट ठेवून ठेवलेला आहे, त्याच पद्धतीने आपण हे कटिंग करून घेऊया. याच पद्धतीने आपण फ्रंट पार्ट ही कट करून घेऊया. आपल्या दोन्हीही पार्टला म्हणजे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टला अस्तर जॉईन करून झालेला आहे. आता आपण हा फ्रंट पार्ट आहे त्याच्या इथे आपण प्लेट्स घेणार आहेत. प्लेट्स ह्या आपल्या तीन इंचापर्यंत येतील इतक्याच प्लेट आपण घेणार आहे. मी प्लेट घेऊन तुम्हाला पार्ट दाखवते. या पद्धतीने आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. हे बघा, हे अंतर हे आपलं तीन इंचच राहिलेलं आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. आता आपले शोल्डर जॉईन झालेले आहेत. आता आपण शोल्डर कॉलर मोजून घेऊया कॉलर बनवण्यासाठी. त्यासाठी याला आपण डबल फोल्ड करून करून ठेवूया. आता आपण या पद्धतीने ठेवून घेऊया. हे बघा, टेपला गोलाकार शेपमध्ये तेरा इंचाची आपली कॉलर येते. तेराच्या डबल सव्वीस होतात. सव्वीस इंचाची आपल्याला कॉलर रेडी करायची आहे. आता आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवून सत्तावीस इंचाची आपण कॉलर रेडी केलेली आहे आणि हा एक पट्टी रेडी केलेली आहे ज्याची रुंदी आपली चार इंच आहे. हे बघा, आणि तिचंही माप सत्तावीस इंचच एवढी आहे. आता याच्यामध्ये आपण कॉलरला प्रेस करून घेऊया.
दोन्ही साईडने मार्जिन सोडलेलं आहे. याप्रमाणे आपण प्रेस करून घेऊया. तर या ह्या पद्धतीने आपण हा कॉलर सेट करून घेतलेली आहे. या पद्धतीने ही पलटी करायची आहे आणि या साईडने जॉईन करून घ्यायचं आहे. आता आपण हे पार्ट मी तुम्हाला मशीनवरती दाखवते. त्याआधी आपण इथे आणि इथे कट मारून घेणार आहे आणि शोल्डरच्या इथे पण कट मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कॉलर फिरवताना एकदम हलकासा कट मारायचा आहे. आपल्या शिलाईला आरपार करायची नाहीये. जेवढी आपण शिलाई मार्जिन घेतो तेवढीच कट मारायचा आहे आणि शोल्डरच्या इथे पण सेम त्याच पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे. आता इथून आपण तीन इंच सोडून देणार आहे आणि इथून शिलाई मारायला घेणार आहे. हा, या पद्धतीने आपली कॉलर जॉईन झालेली आहे. आता ह्या पार्टला आपण आतल्या साईडना ढकलून देऊया. ह्या बघा या पद्धतीने. आता ह्या पार्टला पलटी करून घेऊया इथे आणि आपण या पद्धतीने इथून शिलाई मारून घेऊया. हे बघ, इकडून शिलाई मारू शकता किंवा तुम्ही या साईडने पण शिलाई मारू शकता. मी या साईडने शिलाई मार मारणार आहे. तुम्हाला शिलाई मारून दाखवते. दहा पार्ट एकावरती एक ठेवायचा आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि हा पार्ट या पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपली कॉलर रेडी झालेली आहे. आपण वरच्या साईडने दाबशिलाई मारलेली आहे, एकदम कडाने मारायची आहे. आता आपली स्लीव जॉईन करून झालेली आहे. फिटिंगसाठी आधी सर्वप्रथम आपण पिना लावून सेट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी आणि नंतर आपण फिटिंग टाकून घ्यायची आहे. साईडकडची उंची टाकून झालेली आहे. आपला टॉप रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपला टॉप रेडी झालेला आहे. मी स्लीव्हजला हा पॅच अटॅच करून घेतलेला आहे. गळा जर आपल्याला डीप वाटत असेल तर तुम्ही इथे पॅच अटॅच करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.